मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. तिरुपती बालाजीला बरेच जण जातात, महाराष्ट्रातून हजारो लाखो लोक जातात. म्हणून त्या आंध्र प्रदेशच्या बालाजी मंदिर ट्रस्टने प्रत्येक राज्यातले काही महत्वाची लोक त्याच्यावर ट्रस्टी म्हणून सुद्धा घेतलेले आहेत. आणि चमत्कार पहा त्या बालाजीचा, त्या बालाजीचं दर्शन घेतल्यानंतर तिथं जो प्रसाद मिळतो त्याच्यामध्ये चरबी आहे, त्याच्यामध्ये माशांचं तेल आहे आणि त्याच्यापासून ते बनवलेलं आहे. अशा पद्धतीचं अत्यंत महत्वपूर्ण वक्तव्य त्या राज्याचे आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री सन्माननीय श्री चंद्रबाबू नायडू करतात. ज्यावेळेस राज्याचा प्रमुख मंदिराच्या बाबतीत प्रसादाच्या निमित्तानं भक्तांच्या भावनांशी थेट हृदयामध्ये हात घालतो, याचा अर्थ हा विषय किती गंभीर आहे, हा मुद्दा किती गंभीर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, भक्त हा भोळा असतो, श्रद्धेपोटी तो आपल्यावरचं संकट दूर व्हावं म्हणून तो त्या देवाकडे नतमस्तक व्हायला जातो. महाराष्ट्रात पण भरपूर देव आहेत, तुमच्या माझ्या गावात आसपास सुद्धा बरीच मंदिरं आहेत, परंतु एक प्रत्येक मंदिराची आणि देवाची वेगळ्या वेगळ्या पद्धतीने इतकी पब्लिसिटी केली जाते, माणूस आपोआप त्याची पावलं त्या मंदिराकडे वळतात. परंतु कुणी शाकाहारी असतो, कुणी मांसाहारी असतो, परंतु देवधर्माच्या बाबतीत प्रत्येक जण भावनिक असतं, श्रद्धा असते. आपण नेहमी म्हणतो आपली श्रद्धा असली पाहिजे, पण श्रद्धेच्या आडून जी अंधश्रद्धा पसरवली जाते त्याच्यापासून सावध राहा, हे तुम्ही आम्ही नेहमी ओरडून सांगतो. आणि सगळ्यात महत्वाचं, देव आणि तुमच्यातला जो मध्यस्थ दलाल म्हणून जो बसलाय, जो तुमचं शोषण करतो, त्याच्यापासून मुक्ती जर तुम्हाला मिळाली तर देव थेट तुमचं भलं करेल, देव दुसऱ्याचं भलं करणार नाही. कारण तुमच्या भावनांशी खेळूनच मग तुम्हाला उपास तपासाकडे घेऊन गेलं जातं, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पोथ्या पुराणातून किंवा जी साहित्य इथं पुण्यातल्या सदाशिव पेठेतल्या भट्टीत तयार होतं त्यांनी तुमचा मेंदू गुलाम करून टाकतो आणि तुम्हाला धर्मांध केलं जातं. का हो, देवाच्या नावावर जर राज्याचा मुख्यमंत्री मागच्या सरकार, कुणाचाही सरकार असू द्या, पण मंदिर, देव, ट्रस्टी, तिथले पुजारी ह्या सगळ्यांच्या नजरेतून हे कसं काय म्हणजे दूर केलं गेलं, त्यांनी पाहिलं नाही. मला तर इतक्या वेदना झाल्या. मी जरी शंभर टक्के नास्तिक असलो तरी मी कुणाच्या भावनांशी कधीच प्रतारणा केली नाही किंवा भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला नाही किंवा दुखावण्याचा तर अजिबात नाही. माझे बरेच मित्र आहेत जे वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या देवदर्शनाला जातात, मी त्यांना शुभेच्छाच देत असतो. साहेब, सगळ्यात वाईट गोष्ट काय माहितीये का, ज्यावेळेस तुमच्या भावनेला हात घातला जातो आणि भावनांशी खेळलं जातं ना, तिथं श्रद्धा सुद्धा आपोआप गळून पडते म्हणतात, ते काही खोटं नाही. अहो, प्रसादाच्या नावा पुढे ही धर्मांध म्हणजे घाणेरड्या विचारांची ही कुत्री, माझ्या साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर, जे हजारो लाखो करोडो लोक पैसे, दानधर्म, सोनं नाणं सगळं ह्यांना देतात आणि हे जर चरबी खाऊ घालत असतील तर यांच्याशी काय केलं पाहिजे हा फक्त विचार करण्याची गोष्ट आहे. मित्र कधी कुठं प्रवासाला निघाले की आपण सहज विचारतो कुठं चालला, तेही आनंदाने सांगतात बालाजीला चाललोय, जा काही अडचण नाही, दर्शन त्या ठिकाणी करा. मग साहजिक आहे, आपले जे मित्र असतात, टीम असते, दोन पाच दहा, कधी ट्रेननी कधी प्रायव्हेट गाडीने, जसं जमेल तसं. परंतु समजा काही आपली मित्र किंवा काही ओळखीची माणसं माहीत नसतात कुठे जाऊन आलीत, परंतु अचानक त्यांनी टक्कल केलेलं असतं, केस काढलेले असतात, आपणच ओळखायचं ह्याच्या घरात तर सगळं ओके, म्हणजे हा कुठंतरी गेला असेल. का रे बालाजीला गेला होता का? तो म्हणतो हो. ज्या बालाजीच्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो गाडीवर चालत नाही, मागच्याच वर्ष दीड वर्षापूर्वी आंदोलन झालं होतं, महाराष्ट्रातून बालाजीला जायचंच नाही, आपल्या इथं भरपूर देव आहेत, आपली सगळी कुलदैवता आणि सगळी आपल्या इथली मंदिरं जरी आपल्या इथल्या लोकांनी त्या ठिकाणी फिरण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला सहा महिने पुरवणार पुरणार नाहीत. पण अपमान करून घ्यायला तिकडे बालाजीला का जायचं, हा त्यावेळेचा विषय कशामुळे होता की छत्रपती शिवाजी महाराजांचं रेडियम मध्ये किंवा स्टिकर किंवा फोटो लावलेला असतो प्रत्येकाच्या गाडीवर, तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या गाडीमध्ये आत पण आहे आणि बाहेर पण असतो, पण ते तिथल्या आंध्रातल्या लोकांना ते सहन होत नाही. म्हणे शिवाजी महाराजांचा जो छोटा पुतळा गाडीमध्ये समोर ठेवलेला असतो डॅशबोर्डवर, तो सुद्धा काढून घेतात. इतकी ह्यांची वाईट मानसिकता होती. तुम्हाला आठवत असेल त्यावेळेस महाराष्ट्रात मीडिया पासून सगळीकडे वातावरण गरम होतं, सोशल मीडिया सुद्धा आक्रमक पद्धतीनं होता, होता की नाही?
महाराष्ट्र विरुद्ध आंध्र प्रदेश अशी लढाई सुरू झालेली होती. लोक काय बालाजीला जायचं थांबले नाहीत. लोक भाड्याची गाडी करून जातील पण जातील, स्वतःच्या गाडीला अडचण होईल म्हणून भाड्याची गाडी नेतात. मग त्या देवाची इतकी प्रचंड मनोभावे सेवा करून पूजा करून बघा ना, माझे जे शाकाहारी मित्र असतील, त्यांच्या घरातले कुटुंबातल्या महिला सदस्य असतील, वारकरी मंडळी असतील, खरं तर वारकरी हा आपला पंढरपूरला जाऊन नतमस्तक होतो, तो कधीच कुठं जात नाही, तरी सुद्धा असं गृहीत धरा की काही चार म्हणजे शंभरातली दहा वीस लोक जात असतील, त्या सगळ्यांना त्यांनी चरबीच त्या ठिकाणी लाडू खाऊ घातले का हो? प्रसादच्या नावाखाली लाडू मध्ये जर इतकं घाणेरडं काम करत असेल, तेल सुद्धा कशाचं वापरलं म्हणे, माशाचं, कशा कशासाठी? परत तिथंच विषय येतो, ते ट्रस्टी, ती समिती, ती कमिटी. आता मुख्यमंत्री कुठल्या धर्माचा होता म्हणे, त्या धर्मावर चर्चा होते. पण इथं धर्मांध माणसं जे फार ब्रँडिंग करतात ती सगळी पिलावळ आता का गप्प बसली, हा सुद्धा संशोधनाचा विषय. एकाही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी अजून बालाजीच्या मंदिराच्या विरोधात आंदोलन केल्याचं अजून कानावर पडलेलं नाही. का का केलं नाही? उलट केंद्र सरकारने दखल घेतली. मी आत्ताच ते जे पी नड्डा आहे, जे भाजपचे अध्यक्ष आहेत आणि मंत्री सुद्धा आहेत, या विषयावर त्यांनी गांभीर्याने घेतल्याचं मी का बातमी ऐकली, चांगली गोष्ट आहे. पण इतके दिवस काय झालंय, सरकारकडे जर मग कच्चे रिपोर्ट अगोदरचे होते, तक्रारी होत्या, त्याच्यावर का गांभीर्याने ऍक्शन घेतली नसेल? म्हणजे जी लोक जातात ती सगळी मूर्ख आहेत का? बर, त्याच्यामध्ये प्रसादामध्ये गडबड घोटाळा आहे हे कोण सांगतंय? बघा, देशाच्या प्रधानमंत्र्यांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, कुठल्याही जिल्ह्याच्या कलेक्टरला प्रचंड विशेष महत्व असतं, किंवा खास करून मंत्र्यांना, आमदारांना. कदाचित ते जे काही बोलतात तो निर्णय, त्यांची पूर्ण माहिती किंवा त्यांना मिळालेले इनपुट ह्याच्या व्यतिरिक्त ते खोटं बोलू शकत नाही. बोलले समजा एखाद्या विषयीची टीका सोडून द्या, परंतु इतकं भयानक म्हणजे माझ्यासारख्या कधीही बालाजीला न गेलेल्या माणसाला जर एवढा राग येत असेल तर जे बालाजीला जात असतील त्यांची काय अवस्था असेल, त्यांना किती राग आला असेल.
अहो काही लोकांनी तर इथं पुण्यामध्येच सासवडच्या अलीकडे प्रति बालाजी काढले. म्हणजे इथल्या सुद्धा बालाजीचा आता प्रसाद तपासायचा का, चेक करायचा का? अशाच पद्धतीनं का होत नसेल हे कशावरून आपण नाही म्हणायचं? म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माझ्या आपल्या लोकांच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता चकार शब्द काढणार नाहीत. हजारो लाखो लोक बालाजीला जातात. आज ट्रान्सपोर्ट असेल, तिथलं दळणवळण व्यवस्था असेल, तिथल्या लोकांना रोजगार असतील, प्रचंड आहे. ज्यावेळी शिवरायांच्या फोटोचा प्रॉब्लेम त्याच बालाजी मंदिरातल्या तिथल्या टाळक्यांना होत होता किंवा इतर लोकांना होत होता, त्यावेळेसच म्हटलं आपल्या ज्या इथल्या गाड्या ज्या बालाजीकडे जात्यात त्यात जर आपल्या महाराष्ट्रात फिरल्या, जेजुरी असेल, खंडोबा असेल, ज्योतिबा असेल, महालक्ष्मी असेल, तुळजापूर असेल, येरमाळा असेल, तुम्ही कुठेही जा, देवतेच असतील ना तुमची जिथं श्रद्धा आहे, तुम्ही नतमस्तकच होणार आहे ना की आम्हाला सुखात आनंदात आणि भरभरीत ठेव. वेगळं काय करणार आहे? मध्ये मुख्यमंत्री महोदय सरकार पहिलं पाडून स्वतः स्थापन केलं, तिकडे गेले होते ते, काय झाडी काय डोंगर, डायरेक्ट उत्तराखंड, आसपास इथं मध्ये कुठं नकोच, जिथं त्यांच्या पक्षाचं म्हणजे विचारांचं सरकार असेल तिथं, आणि बरोबर ते हे केलं. आता मग अशा प्रकरणामध्ये आज केंद्राने याच्यावर काही गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे की नाही? आणि अजूनही त्या प्रसादाच्या लाडूच्या चौकशीतून असं लक्षात येत आहे की तेलच खराब आहे म्हणे, पण ते तेल कशाचं आहे हे कुणीही सांगायला तयार नाही. मित्रांनो, मला याच्यातून काय ह्या सगळ्या विषयावर बोलावंसं वाटलं, एक सात आठ दहा प्रश्न मला पडलेत आणि ते प्रश्न मला तुमच्यासोबत चर्चा करायचे, म्हणून मी आपल्यासोबत लाईव्ह आलोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, युट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर असाल तर फॉलो करा. तुम्ही फॉलो केलं, सबस्क्राईब केलं तरच तुम्ही आम्ही कनेक्शनमध्ये राहू शकू आणि खरं बोलू शकू. मित्रांनो, माझा पहिला प्रश्न आहे, बऱ्याच लोकांनी मंदिर हे उत्पन्नाचं साधन केलंय, तुम्हाला ही गोष्ट पटते की नाही पटत? आणि मला त्याच्यावर चर्चा पण पाहिजे, त्याच्यावर कमेंट पण पाहिजे. वेळ पडली तर आपण त्या कमेंटवर सुद्धा चर्चा करू. मंदिर हे उत्पादनाचं साधन झालंय की नाही झालंय? माझा दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, की माणसं ही साधी भोळी असतात. माणसं अनंत अडचणींना छेद देऊन सुखाचा मार्ग शोधायला असतात. तिथं त्याच मंदिरात किंवा त्याच आसपास, मंदिरच काय कुठलंही धार्मिक स्थळ घ्या, तिथं भक्तांच्या भावनांशी खेळलं जातंय की नाही, किंवा माझा ह्याच दुसरा मुद्दा आहे की भक्तांच्या भावनांचा छळ होत आहे, यापासून कुठला सो कॉल्ड धर्मरक्षक का वाचवत नाही, का याच्यावर बोलत नाही? माझा तिसरा फार महत्वाचा प्रश्न आहे, जे तुम्हाला नक्की पटेल. सगळ्या धार्मिक स्थळ, हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, अजून कुठला ईसाई असेल, त्या सगळ्या धार्मिक स्थळांमध्ये, मंदिरांमध्ये किंवा त्या सगळ्या याच्यामध्ये जो जमा होणारा पैसा आहे तो शासन ताब्यात का घेत नाही? हे मंदिरं, धार्मिक स्थळं जर टेकओव्हर केली गव्हर्नमेंटनी, पूर्ण कंट्रोल केलं, तर त्या पैशावर जनतेच्या हिताची कामं, जनतेच्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या किंवा इतर या गोष्टीची कामं झाली पाहिजेत की नाही, यावर तुमचं काय मत आहे? चौथा महत्वाचा प्रश्न आहे जो पडलेलाच आहे, त्याचं उत्तर कुणीच देऊ शकत नाही किंवा देणार नाही, की धर्माच्या नावावर राजकारण केलं जातं, धर्माच्या नावावर मतांची भीक मागितली जाते, पण ज्यावेळेस देवधर्म कशा पद्धतीनं स्वतःच्या सोयीसाठी वापरतात किंवा ही अशी मंडळी जर चरबी टाकून लाडू जर हे करत असतील तर अशा म्हणजे घाणेरड्या मानसिकतेच्या लोकांना धर्माचे धर्मरक्षक संरक्षण का देतात? मग ते एखाद्या मंदिर ट्रस्टीनं केलेला घोटाळा असेल किंवा हा चरबीचा प्रकरण असेल किंवा जे काही मंदिरात दागिने येतात, जे काही सोनं नाणं येतं, त्याची सुद्धा अफरातफर केली जाते. आपण तुळजापूरच्या बातम्या वाचलेल्या आहेत, महालक्ष्मीच्या बातम्या तुळजापूर कोल्हापूरच्या सुद्धा वाचलेल्या आहेत. हा फार चौथा महत्वाचा मुद्दा आहे माझा, याच्यावर का कुणी बोलत नाही? माझा पाचवा महत्वाचा मुद्दा आहे, आज बऱ्याच शहरांमध्ये त्या त्या धार्मिक स्थळांचं, तो कुठलाही असू द्या, ब्रँडिंग केलं जातं, मार्केटिंग केलं जातं, हरकत नाही, तिथं आसपासच्या लोकांना रोजगार सुद्धा सुरू होतील. पण बऱ्याच ठिकाणी लोकांची लूट तर होतेच, परंतु देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली त्या सुद्धा ठिकाणी आर्थिक म्हणजे ज्या पद्धतीची लूट आणि त्या लोकांची उलाढाल होते, याच्यावर तिथली लोक का बोलत नाहीत, का गप्प बसत असतील? कारण वेगळे वेगळे ट्रस्टी, देवस्थान समिती किंवा अजून काय काय या माध्यमातून सुद्धा ही सगळी मनुवादी किंवा इतर अविशिष्ट मंडळी त्याच्यामध्ये घुसतात आणि तिथंही हे सगळे लोक राजकारण करतात, म्हणून हा प्रश्न पडलाय. सगळ्यात महत्वाचा सहावा महत्वाचा प्रश्न, सरकार जर ह्या सगळ्या धार्मिक स्थळांचं राष्ट्रीयकरण करणार नसेल तर बऱ्याच मंदिरांमध्ये हजारो करोडो रुपये पैसे पडू नयेत आणि दुसऱ्या बाजूला प्रत्येक राज्याची शैक्षणिक, आरोग्याची किंवा दळणवळणाच्या किंवा विकासाच्या बाबतीत अत्यंत बकाल अवस्था आहे, त्यासाठी त्या पैशाचा वापर का केला जात नाही किंवा नसेल? कारण मी सुरुवातीला सांगितलं, ही उत्पन्नाची साधनं म्हणून बघायची का पर्यटनाची केंद्र म्हणून बघायची, हा सुद्धा संशोधनाचा विषय. सातवा महत्वाचा विषय बघा, विषय गंभीर आहे परंतु तुम्ही आपण समजून घेतलं पाहिजे. सातवा महत्वाचा मुद्दा आहे की तेहतीस कोटी देव आम्हाला सांगितले जातात, तेहतीस कोटी देव आमच्या समोर उभे केले जातात. कुठल्या देवाला आम्ही कधी मानायचं किंवा कुठल्या देवाला सोमवारपासून रविवारपर्यंत उपास वार तापास हे सगळं सेट केलेलं आहे. करणारे पाळतात की नाही माहित नाही, परंतु तुम्ही आम्ही मात्र श्रद्धेपोटी नाही त्या गोष्टी करतो. अंधश्रद्धा पसरवणाऱ्यावर किंवा असं चुकीचं करणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई का केली जात नाही? आणि माझा शेवटचा आठवा मुद्दा आहे जो अत्यंत महत्वाचा आहे. देवाधर्माच्या नावावर कुठल्याही धार्मिक स्थळाच्या निमित्तानं, कुठल्याही धर्माच्या निमित्तानं अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड ज्या पद्धतीचं पसरवलं जातंय आणि शोषण केलं जातंय, मग ते स्त्रियांचं असेल, आर्थिक असेल, मानसिक असेल, तर तशा खोटं नाटक करणाऱ्यांवर जो अंधश्रद्धा विरोधी कडक कायदा केलेला आहे परंतु त्याची कडक अंमलबजावणी होत नाही, यावर सरकार आणि प्रशासन आणि जनता गंभीर होणार आहे की नाही? आणि जाता जाता शेवटचं सांगतो, नववा महत्वाचा मुद्दा की देवाच्या नावावर, धार्मिक स्थळाच्या नावावर जी बुवाबाजी फोपावलेली आहे, वेगळे वेगळे महाराज जन्माला आलेले आहेत, धर्माचं रक्षण करणारे आहेत, हे सगळे लोक धर्मांध मानसिकतेतून समाजाला फसवत आहेत. याची पोलखोल आमचा समाज, आमची लोक, आमची व्यवस्था करणार आहे की नाही? कारण झालंय असं, सगळीकडं सगळ्यांना सगळीकडं वारंवार प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या माध्यमातून फसवलं जातंय, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मूर्खात काढलं जातंय, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून ज्या पद्धतीचं शोषण केलं जातंय हे इतकं भयानक आहे, इतकं चुकीचं आहे की ज्याच्यातून आज तर तुम्हाला चरबी खाऊ घातली, माशाचं तेल खाऊ घातलं प्रसाद म्हणून, तुम्हाला अंधश्रद्धेच्या नावाखाली लहान मुलांचे बळी देण्यापर्यंत प्रकार घडतात, तरीही तुमच्या संवेदना बोथट झाल्यात. तुम्हाला माणूस महत्वाचा वाटतो की ही अंधश्रद्धा, याच्यावर कुणी भविष्यात किंवा आत्ता सुद्धा बोलणार आहे की नाही? जर हे काहीच होणार नसेल तर माझे हात जोडून एवढीच विनंती आहे, शेवटचा एक मिनिट फक्त समजून घ्या की आम्ही जे श्रद्धेच्या रूपाने माथा टेकायला जातो ते खरंच श्रद्धेचं ठिकाण आहे का नाही हे आम्ही विचार करणार आहोत की नाही. आमच्या कुलदैवतांचाच आम्ही जास्त आदर केला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि माझं म्हणणं सुद्धा आहे. दुसरे कॉस्मेटिक जाहिरात करून जे म्हणजे धार्मिक स्थळांचं जे उदात्तीकरण करतात त्यापेक्षा आपल्या गावातला आपलं कुलदैवत म्हणून किंवा पिढ्यानपिढ्या आपली ज्यांच्यावर श्रद्धा आहे, श्रद्धाच आहे, अंधश्रद्धा नाहीये, त्या श्रद्धेला आम्ही बगल देऊन जे बाकीच्या गोष्टीला आपण थारा देतोय, वेगळे वेगळे बुवा बापू उघडे नागडे ह्यांना आपण जे स्थान देतोय ते कितपत खरे आहेत आणि कितपत मान्य करायचं किंवा मानायचं, किंवा ह्या खोट्या बुवा बापूंच्या नादी लागून आम्ही आमच्या कुटुंबाची त्या ठिकाणी बैठकांच्या नावाने, अजून कसल्या स्त्री सदस्याच्या नाव, वेगळ्या वेगळ्या कारणाने जे काही आमची बौद्धिक हानी होते, लूट होतीये, वैचारिक लूट होते, यापासून आम्ही आता बोध घेणार आहोत की नाही आणि त्यातूनच शोध घेणार आहोत की नाही, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. अन्यथा तुमचं शोषण होईल, तुम्हाला मूर्खात काढतील, म्हणून जागे व्हा, एवढीच माझी विनंती आहे. जे जे काही आपण करणार आहोत त्याची चिकित्सा केली पाहिजे, खरं किती खोटं किती हे समजून घेतलं पाहिजे, अन्यथा येड्यांचा बाजार भरतोय, आम्ही पण येडे होतोय आणि आम्ही पण त्याच्यात मिक्स होऊन जातोय असं वाटायला नको. विचार करा, चिकित्सा करा, चांगलं कोणतं आहे वाईट कोणतं आहे हे तपासा आणि मगच स्वीकारा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला तर बाकीचेही मोठे मोठे व्हिडिओ पाहत चला, सहकार्य करत चला. धन्यवाद. आणि फेसबुकला फॉलो करा.